लाईक केलं, thank you. Comment पण करा लाईक केलं तर. लाईक डन दीदी. अरे बापरे, लाईक डन दी. कशा आहात? खूप खूप स्वागत आहे. Thank you. मराठीत कमेंट करा. स्वागत आहे तुमचं, खूप दिवसांनी भेटल्या. बोला. Like done, like done, thank you. हळद पुडी आणली होती ना, कशात आहे?
ते तिकडे नव्हते का? त्यात नव्हते जिरून फिरून पुड्यान पाड्यान कुठे होते त्या?
बोला, लाईक करा, कमेंट करा.
Like done the, thank you. Ganu, हेच नाही पण तेलच नाही. हाय हाय, हॅलो, नमस्कार, खूप खूप स्वागत आहे.
दिवा लावला.
कुठं गेलं कोण बाय पोरगं?
नाही का दुकानात दुकानाला गेलते ना करंजी आणायला.
आत्ताच होत. बापरे, संस्कृत संस्कृत कशी येईन मला बापा, संस्कृत नाही येत. मनोजय मारुती बापा, तेल संपलंय आमचं आज. बोला.
उठलीच नाही मग कुठलीच दिव्यालाच नव्हतं.
बुटलीत नाही, कशात नाही, कशात नाही. काकूच्याकडे गेला का करू?
म्हण ना अर्चनाला.
बोला. जाते तो म्हणजे.
लगेच म्हणलं असते आता पुढं आणा
जाऊ द्या घरी.
आला गण्या.
तेलाचा पुडा आण ना बेटा.
बरं मोठा. हा मोठाच परवडत एकच मोठा.
बोला, लाईक करा, कमेंट करा.
राजे आहेत काय? राहू दे मग थोडं.
बोला. ते बी तिथंच आहे, ते संपलं तेल. बोला, लाईक करा, कमेंट करा. हाय हाय, हॅलो, नमस्कार. खूप खूप स्वागत आहे. कसे आहात? हाय.
लहानच आहे काय?
लहानच होता.
म्हणजे ठेव आजीकडे दी फोडायला हे
काय?
कॅन्ड दी. आम्ही चांगले आहात, तुम्ही कसे आहात? आम्ही पण एकदम भारी आहोत तुमच्या आशीर्वादाने.
ती दुलडी की बरं माझ्याकडे पुसत आहे की शिळ्या. आणि त्याच्यात काय नाही.
अजून काही? हा.
काहीच नाही. तू चालला का खेळायला?
म्हणजे मम्मी तुझे करतो टीव्ही.
हा. बरं, हे पण टाकून दे एवढं तिकडं.
का?
पुढं मी खरकट टाकते तिकडं.
अंडे.
नाही तर राहू दे, मी टाकते. आम्ही चांगले आहात, तुम्ही कशा आहात? आम्ही पण एकदम मस्त आणि जबरदस्त. लाईक करा ना प्लीज. लाईक केलं नसेल तर. केलंच नाही लाईक.
बोला, लाईक करा, कमेंट करा. आधी ना कांदा छान तेलामध्ये परतून घेते मी. आधी कांदा परतून घेतला ना तर मग मसाले जळत नाही, त्यामुळे कांदा छान आधी परतून घ्यायचा. कांदा दिसतो का तुम्हाला? का नाही दिसत? मोठं करू स्टँड, थांबा थोडंसं स्टँड मोठं करते म्हणजे तुम्हाला भरपूर दिसेल, है का नाही? दिसतं ना आता? हे पहा, एकदम भारी दिसतं. आणि आपल्याला भाजी थोडीशीच करायची, जास्त नाही करायची, एकदम थोडी. बोला, सगळ्यांनी लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि कोणीही जेवण केल्याशिवाय जाऊ नका. बोला, लाईक करा, कमेंट करा. यामध्ये मिरची पावडर, काळं तिखट, प्रवीण मसाला, थोडासा मटण मसाला, सगळे थोडे थोडेच मसाले घातले आणि अगदी थोडीशी हळदी पावडर घालायची आणि वरतून कोथिंबीर. मस्त छान परतून घ्यायचं. मस्त तेलामध्ये पूर्ण मसाले छान परतून घ्यायचे. त्यानंतर घालायचं अगदी थोडंसं पाणी आणि थोडंसं आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. बोला, लाईक करा, कमेंट करा. आता घाला पाणी. अगदी थोडीशीच भाजी करायची ना, त्यासाठी थोडंसं पाणी घातलं. आणि आता शेंगदाण्याचा कूट, शेंगदाण्याचा कूट जितका हवा आहे तितका टाकू शकता. पातळ भाजी आवडत असेल तर पातळ थोडा, घट्ट भाजी आवडत असेल तर जास्त. आता चवीपुरतं मीठ घालते. लाईक करा सगळ्यांनी, कमेंट करा. आता थोडीशी मला घट्ट भाजी बनवायची तर मी आणखीन थोडासा शेंगदाण्याचा कूट घालून घेते.
हे पहा, सुंदर असा चवीपुरतं मीठ पण घातलं. यामध्ये मी अंडे सोडून घेते आणि याला कमी आचवर थोडंसं उकडून घ्यायचं, उकळून घ्यायचं, उकडून नाही, उकळून घ्यायचं. ज्याचा कटाळा त्याचा वानोळा. बोला. बोला. आता आपल्याला गोबीची भाजी बनवायची.
लाईक केलं आज नका करू. काय काय नको करू? Thank you like केल्याबद्दल. कशा आहात? ऊसाच्या गाडीवर बसावलं. <laughs> भारी जमलं हा. खरंच फसावलं तुम्ही आमच्या वहिनीला. ते टोपले खाली काय गॅस शेगडी की कोळसा शेगडी? कोळसा भट्टी आहे, कोळसा भट्टी. टोपलं नाही, ती कढई आहे. अंडे हो का बरं नका करू? तुम्हाला खायचे नाही का आज? उपवास आहे काय बुधवार? कोळसा शेगडी आहे दादा. तुमच्या भाच्यासाठी बनवलंय फक्त. अरे माझं स्टेटस पाहिलं नाही का इंस्टाचं? हो का दादा? मी नाही पाहिलं आज, इंस्टावर गेलेच नाही वाटतं मी. का पाहिलं असेल बहुतेक. आम्हाला नाही. गणू दादा खूप रडायला लागलाय आज. बनवू नको का मग? जाऊ दे आता, मी बनवलं. आम्ही नाही खात कोणी. मी पण टाकलं ना स्टेटस. आज कसं का तुमचं स्टेटस पाहिलं नाही मी? <laughs> हो ना, कसं काय झालं काय माहित आज. डोक्याला हात लावला. हो ना, तसंच होतं बघा कधी कधी नाही पाहिलं की. भूल कर भूल हो जाती है. ओके, हो ना.
चमचा मला उलट.
बाय बाई अरे काय त्यांची केल्या.
हट.
मला इथलं एक मिनिट लागत होतं.
काय घ्यायचं तुला फ्रीज मधलं?
ते एक.
हं? बस खाली.
लाईट गेली का असा अंधार अंधार होतो. ओके, हो ना.
लिंबू
तिला काय होते?
रोज भरायचं. मम्मी, लिंबूच आहे.
बोर आहे ते.
बोलास कसं?
तसंच.
कशाला?
काय पाहिजे? खाऊ नको ना.
अरे.
येतात तू. होय इकडं, खाऊ नको ते. किती रोजच आहे.
अरे, बोलचं काही नाही, मला असं लिंबू चमचे खेळत होतं.
कधी?
हा ना, माणसाला काही करायचं का काही?
मग ते बोरच नाही आला लिंबावानी खेळायला. चमचा लिंबू खेळा अपघात झाल्या त्याच जीवाला. जसं दमदारा म्हणजे करा येऊन.